वैद्यकीय विमा उतरवलेल्या ग्राहकाला वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर एकूण बिलापोटी विम्याची संपूर्ण रक्कम देण्यास नकार देणाऱ्या विमा कंपनीला नगरच्या जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने दणका दिला. या प्रकरणात दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर ग्राहक आयोगाने तक्रारदाराचा दावा मान्य करत विमा कंपनीला विम्याची उर्वरित रक्कम देय तारखेपासून व्याजासह देण्याचा निकाल दिला. या प्रकरणात तक्रारदाराच्या वतीने ॲडव्होकेट सचिन चांगदेव इथापे यांनी बाजू मांडली. त्यांना ॲडव्होकेट रणजित ताकटे यांनी सहकार्य केले. आयोगाच्या अध्यक्षा प्रज्ञा हेंद्रे, सदस्य स्नेहलता पाटील आणि सदस्य उदय दळवी यांनी हा निकाल दिला. तक्रारदार शैलेंद्र रमेश संभार आणि शशिकला रमेश संभार यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कडून हॅपी फॅमिली फ्लोटर 2015 ही विमा पॉलिसी घेतली होती. विमा कालावधी 13 मार्च 2020 ते 13 मार्च 2021 असा होता. विमा कालावधीत शशिकला संभार यांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने त्यांना नगरमध्ये झावरे पाटील हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. त्यांच्यावर 19 सप्टेंबर 2020 ते 24 सप्टेंबर 2020 या कालावधीत उपचार करण्यात आले. तक्रारदारांनी वैद्यकीय उपचारापोटी 80,000 रुपये खर्च केला आणि विमा कंपनीकडे क्लेमसाठी दावा केला. त्यावेळी कंपनीने विमापोटी फक्त 45,528 रुपये मंजूर करून ते तक्रारदाराच्या बँक खात्यात जमा केले. उर्वरित 34,562 रुपयांची रक्कम देण्यास नकार दिल्याने तक्रारदारांनी ग्राहक आयोगात धाव घेतली. सुनावणीच्या वेळी विमा कंपनीने तक्रारदाराने 2 लाखांची विमा पॉलिसी उतरवल्याचे मान्य केले आणि IRDAच्या परिपत्रकाप्रमाणे विमाविषयक अटीशर्तींच्या अधीन राहून विमा रक्कम मंजूर केल्याचे सांगितले. मात्र विमा कंपनीने कर्तव्यात कसूर केल्याचे आयोगाने निकालात स्पष्टपणे नमूद केले आहे आणि तक्रारदारास विमा दाव्याची उर्वरित रक्कम 23,561 रुपये आणि त्यावर 19 ऑक्टोबर 2020 पासून दरसाल दर शेकडा 9% दराने व्याज देण्याचे आदेश देण्यात आले. तसेच तक्रारदारांना शारीरिक मानसिक त्रास आणि तक्रार खर्चापोटी 15,000 रुपये देण्याचे निकालात नमूद करण्यात आले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.